नमस्कार, मी मुकुंद काकडे Digital Ranshing चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि आज आपण पाहताय की जगामध्ये युद्धाचा विषय चालू आहे आणि त्यानिमित्ताने आज आपण स्टुडिओमध्ये ज्यांचं ज्यांना निमंत्रित केलेलं आहे असे आपले पाहुणे आहेत ते ब्रिगेडियर सुधीर सावंत साहेब. सुधीर सावंत साहेब हे स्वतः खासदार पण राहिलेले आहेत आणि ते सामाजिक चळवळीमध्ये सुद्धा खूप सक्रिय आहेत आणि सातत्याने ते विविध विषयांवर बोलत असतात. थर्ड I म्हणून त्यांनी मध्यंतरी खूप चांगल्या पद्धतीने थर्ड I याच्या माध्यमातून विचार मांडलेले होते आणि आज ह्या जग जे युद्धाच्या उंबरठ्यावर उभं राहिलेलं आहे त्या निमित्ताने सरांना निमंत्रित केलेलं आहे. तर आजची विषयाची व्याप्ती पाहता सर, जगामध्ये जे काही अचानक इराणवर इस्रायलने हल्ला केला आणि त्याच्यामध्ये इराणनी सुरुवातीपासूनच संयमी भूमिका दाखवलेली होती गाझापट्टीवर, पॅलेस्टाईनच्या भागात हल्ला करताना, पण अचानक इराणवर हल्ला झाला. काल अमेरिकेने सुद्धा इराणवर हल्ला केला आणि या पार्श्वभूमीवर रशिया, चायना यांची काय भूमिका, आणि पहिला हल्ला मात्र इस्रायलने केलेला आहे, इराणनी संयम दाखवलेला होता या संपूर्ण याच्यामध्ये. आणि इराण कुठेही नमलेला नाही, इराण मात्र उफाळून आलेला आहे. आणि म्हणून तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींकडे कसं पाहता याची उत्सुकता मला स्वतःला वैयक्तिक आणि आमच्या सर्व श्रोत्यांनाही लागलेली आहे. तर सर आपण बोलावं. धन्यवाद.
धन्यवाद. मी ब्रिगेडियर सुधीर सावंत आणि आता काकडे साहेबांनी मला आमंत्रित केलं, मी म्हणून त्यांचा आभारी आहे. आणि विषयही त्यांनी असा मांडलेला आहे की जागतिक पातळीचा विषय आहे, युद्धाचा विषय आहे आणि या सर्वांचा परिणाम भारतावर प्रचंड प्रमाणात होतो. पण आपल्याकडे जे काही आपलं धोरण आहे, परराष्ट्र धोरण, त्याच्यामध्ये या बाबतीत काय सरकारतर्फे ठरवलं जातं आणि लोकांतर्फे ठरवलं जातं ह्याची माहिती सगळ्यांना मिळाली पाहिजे. मुख्य आता विषय काय आहे की
हम्म
अमेरिका हा स्वतःला सुपर पॉवर म्हणून म्हणतो
हम्म हम्म
आणि त्याचा अनेक वर्ष रशियाबरोबर संघर्ष चालूच आहे. मध्ये मधल्या काळामध्ये असं वाटतं होतं की हा संघर्ष कमी होतोय. ट्रम्पने सुद्धा तशाच प्रकारची भूमिका घेतली होती.
हम्म
पण आता इस्रायलची जी भूमिका आहे
हम्म
ही सातत्याने आक्रमक राहिलेली आहे
हम्म
आणि इस्रायल कसा निर्माण झाला याची कल्पना बहुतेक लोकांना नसेल, पण ज्यूवर जो हल्ला झाला
हम्म.
त्यामुळे लाखो करोडो लोक दुसऱ्या महायुद्धात मारले गेले ज्यूचे.
हम्म.
आणि त्याच्या अगोदर पहिल्या महायुद्धात सुद्धा इंग्लंडने भूमिका घेतली होती की ज्यू लोकांना आपलं स्वतःचं एक राज्य पाहिजे, निर्माण केलं पाहिजे.
हम्म.
कारण जगाच्या इतिहासामध्ये ज्यू लोकांवर प्रचंड अत्याचार, अन्याय झालेले आहेत आणि ते काय मुस्लिम लोकांकडनं फार कमी झाले, ते ख्रिश्चनिटीच्या विरोधातच होते आणि त्यांनी फार त्रास दिला होता प्रत्येक देशात. जसा हिटलरने त्रास दिला, पन्नास लाख लोक तरी हिटलरने मारले. आणि त्यावेळेला अनाऊन्स झालं इंग्लंडकडून की पॅलेस्टाईनच्या ठिकाणी ज्यूला आपलं एक हक्काचं स्थान, राज्य देण्यात यावं. आणि म्हणून पॅलेस्टाईनचे जवळजवळ तीन तुकडे झाले. एकीकडे पॅलेस्टाईनचं राज्य जाहीर करण्यात आलं, तिथे सगळे मुस्लिम होते, आणि दुसरीकडे म्हणजे तेल अवीव पासून अनेक भागामध्ये इस्रायल निर्माण करण्यात आला. आणि सुरुवातीपासून काय झालं की तिथे अरब लोक राहतच होते, त्यांना उखडण्यात आलं आणि इस्रायल बनवण्यात आलं. म्हणून ज्या वेळेला इस्रायल बनलं त्यापासून सुरुवात झाली संघर्षाला, ती आतापर्यंत चालूच आहे, कधी बंद नाही झाली. आणि जवळजवळ तीन लढाया पण झालेल्या आहेत दोघांमध्ये. सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस ला एक लढाई झाली, त्याच्यानंतर सदुसष्ट साली लढाई झाली आणि त्याच्यानंतर त्र्याहत्तर साली पण लढाई झाली. त्यामध्ये इस्रायलने आणखी काही भाग का कब्जा केला, जसं सिरियामध्ये गोलान हाईट्स आहेत तिच्यावर कब्जा केला आणि पॅलेस्टाईनमध्ये वेस्ट बँक आहे त्याच्यावर कब्जा केला, गाझा पट्टीच्या आसपास त्यांनी कब्जा केला आणि त्यामुळे हा संघर्ष वाढतच आला. सातत्याने अमेरिकाने आणि पश्चिमी राष्ट्रांनी इस्रायलला मदत केलेली आहे आणि त्या उलट सोव्हिएत संघ म्हणजे आताचा रशिया आणि या अरब राष्ट्रांनी आणि भारताने देखील पॅलेस्टाईनची बाजू घेतली होती. आता काय झालंय की आता गाझा पट्टीमधनं हल्ला झाला होता इस्रायलच्या नागरिकांवर, त्यामुळे इस्रायलनी चिडून आता गाझावर हमला हल्ला केला, काही भागाचा कब्जा केला, त्यांनी नंतर लेबानॉनवर हल्ला केला, सिरियाच्या काही भागावर हल्ला केला आणि हल्ल्याची शृंखला चालूच आहे. आणि त्या अनुषंगाने आता जे इराणवर हल्ला झालेला आहे, इस्रायलने गेली सात दिवस इराणवर हल्ला केला, त्याला प्रत्युत्तर इराणने देखील दिलं, कारण इराणकडे न्यूक्लिअर हत्यार आहेत अशा प्रकारचा एक प्रचार करण्यात आलेला आहे.
हो हो.
इराणने आतापर्यंत सांगितलंय की आम्ही शांततेने कार्यासाठी, इलेक्ट्रिसिटीसाठी न्यूक्लिअरचा वापर करत आहोत, हत्यारासाठी नाही.
हम्म.
पण आता ट्रम्प परत निवडून आल्यावर त्यांनी आक्रमक भूमिकाच घेतली आहे जगभर. जसं भारत पाकिस्तानचं आता जे थोडं छोटं युद्ध झालं त्यामध्ये ट्रम्पनी मध्ये उपटसुंबासारखा हात आला आणि म्हणाला की आता आम्ही सीज फायर करायला दोन्ही देशांना सांगत आहोत, दोन्ही देशांनी केलं नाही तर आम्ही त्यांचा व्यापार बंद करून टाकू, आणि सीज फायर करायला लावला. आतापर्यंत भारताची भूमिका ही राहिलेली आहे की पाकिस्तान बरोबर जे काय होईल ते आमच्या दोघांमध्ये चर्चा करून सोडवलं जाईल. सिमला करारही निर्माण करण्यात आला होता एकाहत्तरच्या युद्धानंतर. पण इथे ट्रम्प उपटसुंबासारखा मध्ये येतो आणि सांगतो की आता आम्ही भारत पाकिस्तानला लढाई बंद करायला सांगितली.
म्हणजे आता इस्रायलनी इराणवर हल्ला केल्यानंतर ट्रम्प सुद्धा तिथे उपटसुंब्यासारखंच येऊन इराणवर हल्ला केलाय असं म्हणायला हरकत नाही.
नाही, इराण विरुद्ध अमेरिकेचा अनेक वर्षाची भूमिका आहे, त्यांच्या विरुद्ध सँक्शन सुद्धा लावली होती आणि ट्रम्प आता पुन्हा अध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी जाहीर केलं होतं की मी शांततेसाठी आता प्रयत्न करणार आहे जगात, पण प्रत्यक्षात उलटच दिसतंय. ते युद्धासाठीच
हम्म.
जास्त उत्सुक दिसतात.
हम्म, हम्म.
म्हणजे जसं त्यांनी आता इराणवर सुद्धा हल्ला केलेला आहे,
हम्म.
इस्रायलला पूर्णपणे मदत करत आहे
हम्म.
आणि इराणने सुद्धा कच खाल्ली नाहीये.
हम्म.
ट्रम्पने सांगितलं की इराणनी सरेंडर करावं, नाहीतर त्यांचा अध्यक्ष खोमेनीला मारण्यात येईल. पण इराणने सांगितलं की तुम्ही काही करा, पण आम्ही कच खाणार नाही, आम्ही सरेंडर करणार नाही.
हम्म.
ही भूमिका इराणची आहे. कारण अमेरिकेने इतिहासात तुम्ही बघितलं तर जगाच्या अनेक ठिकाणी पोलीसमॅन सारखं काम करायचा प्रयत्न केलेला आहे.
हा.
सुरुवातीला कोरियामध्ये केला, व्हिएतनाममध्ये तुम्हाला माहितच आहे की किती हजार अमेरिकन सैनिक मारले गेले, ते पराभव झाला अमेरिकेत.
हम्म. हम्म.
आणि इराणचा विषय तर आहे, इस्रायलचा विषय आहे. तर अमेरिकेने भूमिका जी घेतली आहे ती आपलं वर्चस्व सर्व जगामध्ये राहिलं पाहिजे, सर्व जगाने आपलं ऐकलं पाहिजे आणि त्याप्रमाणे ते धोरण घेत. आता आता युक्रेन आणि रशियाची लढाई झाली तर अमेरिकेने युक्रेनला मदत केली, हत्यारं दिली, बरेच काही प्रयत्न केले, पूर्ण जगाला रशियाच्या विरोधात उभं करायचा प्रयत्न केला, पण ते फार यशस्वी झाले नाही आहे. मधल्या काळामध्ये ट्रम्प अध्यक्ष झाल्यावर त्यांनी युक्रेन आणि रशियामध्ये युद्ध बंद व्हावं अशा प्रकारची भूमिका घेतली, पण ते काही झालं नाही. आणि आता तो परत रशियाच्या विरोधात ऍक्शन घेतोय. जगामध्ये काय आहे, दोन गट आहेत. एक आहे अमेरिका धार्जिन्न गट, भांडवलशाही गट, आणि दुसरा आहे तो कम्युनिस्ट गट, म्हणजे रशिया, चीन ह्या सगळ्या एकत्र काम करत आहेत. त्यात मधल्या काळामध्ये रशिया, चीन, भारत, ब्राझील असे देश एकत्र येऊन ब्रिक्स नावाची संघटन बनवलेली आहे. आणि ते अमेरिकेला वाटतं की ह्या चारही देशांचं आता भूमिका आहे की डॉलरचं वर्चस्व जगामध्ये कमी झालं पाहिजे आणि रुपया असेल, रशियन रुबल असेल, चीनचं यन असेल, ह्यांचं वर्चस्व होऊ द्यायचं नाही असं अमेरिकेचं आहे. आणि या सर्व चार देशांनी एक भूमिका केली की आपण सर्वांनी मिळून डॉलरचा प्रभुत्व कमी करूया.
हम्म.
आणि म्हणून अमेरिका काय करत आहे की भारताला उचकवायला बघत आहे चीन विरुद्ध,
हम्म हम्म हम्म.
चीन विरुद्ध भारताला उभं करायला प्रयत्न करते. आणि त्यांनी एक समूह बनवलेला आहे जो चीन भारत यांच्या विरोधात आहे. तो समूह म्हणजे त्यांचा एक क्वाड्रिलॅटरल समूह, म्हणजे चार देशाचा समूह.
हम्म.
म्हणजे त्याच्यामध्ये अमेरिका आहे, इंग्लंड आहे, ऑस्ट्रेलिया आहे आणि भारत असा समूह बनवून ते चीन आणि रशिया विरोधात प्रयत्न करतायत. तिकडे ब्रिक्सचा एक समूह बनलेला आहे, त्यात भारत दोन्हीकडेच आहे. त्यामुळे अशी विचित्र स्थिती आज जगामध्ये आहे. पण अमेरिकेचं प्रभुत्व राखण्यासाठी त्यांनी बऱ्याच देशांना विरोध केलेला आहे, तसं इस्रायलनी पण केलेलं आहे. येमनच्या विरोधात युद्ध सुरू आहे, इराणच्या विरोधात झालं, पूर्वी इराकच्या विरोधात अमेरिकेने युद्ध करून त्यांच्यामध्ये त्या सरकारला उखडून टाकून गोंधळ निर्माण केलेला आहे. आता गोंधळ म्हणजे शिया सुनीमध्ये इराकमध्ये गोंधळच आहे, इराणमध्ये पण आहे. त्यामुळे जागतिक राजकारणामध्ये हे दोन गट झाले, म्हणजे एकीकडे अमेरिका, एकीकडे रशिया आणि चीन, हे दोन परस्पर विरोधी गट आहेत. आणि त्याच्याबरोबर अनेक लोकांना जोडायचा ते प्रयत्न करतात, जसं भारतालाही जोडायचा प्रयत्न करत आहेत वेगवेगळ्या गटामध्ये.
सर सर आत्ताच एक बातमी हातात आली आहे की इराणने जी समुद्रधुनी आहे, हर्म्यूजची खाडी, ती बंद केलेली आहे संपूर्ण जगासाठी.
आणि हा
तर इराण आणखीनच आक्रमक झालेला आहे, तर त्याचे भारतावर काय परिणाम होतील, जगावर काय परिणाम होतील?
या सगळ्या युद्धामध्ये, संघर्षामध्ये जगाचं फार नुकसान होत आहे. कारण हर्मुजचा जो हे आहे रस्ता समुद्रातून, तर ते बंद झालं तर तेल जर भारताला मिळणार नाही, तेलाचा प्रवाह कमी होईल आणि भारत आणि बरेचसे देश तेलाविना धोक्यात येतील. तर तो विषय आता ह्या लढाईमध्ये चाललेला आहे. पण इराण हा भारताबरोबर राहिलेला आहे हे लक्षात ठेवा.
हम्म, हम्म.
पाकिस्तान विरोधात इराणने आम्हाला अनेक वेळा मदत केलेली आहे.
हम्म, हम्म.
आता त्याला मुस्लिम देश म्हणून बघून आपण विरोध करणं हा मूर्खांचा बाजार आहे, खेळखंडोबा आहे. कारण इराणने मुस्लिम राष्ट्रांना जो आता भारताविरुद्ध ठराव होत होता एकाहत्तरच्या युद्धामध्ये आणि त्यानंतरही,
हम्म, हम्म. हम्म.
तर भारताची बाजू घेणारा इराण हा एक देश नेहमी राहिलेला आहे.
हम्म.
इराण राहिलेला आहे, अफगाणिस्तान राहिलेला आहे. अशा बऱ्याच प्रमाणामध्ये अनेक मुस्लिम राष्ट्र पाकिस्तानला विरोध करतात आणि भारताबरोबर राहतात. आणि इतिहास गवाह आहे की ज्यापासून स्वतंत्र मिळालं आपल्याला तेव्हापासून अमेरिकेने पाकिस्तानलाच मदत केलेली आहे आणि भारताला विरोध केलेला आहे.
हम्म. हम्म.
अमेरिकेचा भारतावर राग हा आहे की भारत सगळी हत्यारं रशियाकडून घेतो
हम्म.
आणि म्हणून ट्रम्पनी ते बोलून सुद्धा दाखवलेलं आहे. आणि I love Pakistan म्हणून पाकिस्तानचा प्रमुखाला, सेना प्रमुखाला बोलवलं जेव्हा लंचसाठी आणि सांगितलं I love Pakistan, आणि पाकिस्तानला प्रचंड पैसा I am F तर्फे मिळवून दिला, हत्यारं मिळवून दिली.
हम्म.
पण भारत का अमेरिकेविरुद्ध बोलत नाही? अमेरिका तर आपला शत्रूच आहे अशी भूमिका अमेरिकेची कायम राहिलेली आहे. एकाहत्तरच्या युद्धामध्ये इंदिरा गांधीला धमकी दिली होती राष्ट्रपती निक्सनने की तुम्ही जर पाकिस्तानवर हल्ला कराल तर अमेरिका तुमच्यावर हल्ला करेल,
हम्म, हम्म. हम्म.
म्हणून अजिबात हल्ला करायचा नाही. आणि त्यावेळेला तर बांगलादेशमधून लाखो लोक भारतात आले होते, आश्रित झाले होते आणि भारताला हल्ला करण्याशिवाय काही पर्याय नव्हता.
हम्म.
भारताने हल्ला केला आणि नव्याण्णव हजार पाकिस्तान सैनिकांना पकडलं. एवढं मोठं जीत झाली भारताची. आणि त्यानंतर देखील अमेरिकेने कायम पाकिस्तानला प्रचंड मदत केली. अमेरिकेची हत्यारं पाकिस्तान चालवतो.
आणि चीन सुद्धा उलट पाकिस्तानलाच मदत करतो.
हम्म.
फक्त एकाहत्तर मध्ये रशिया आपल्याबरोबर राहिला म्हणून रशियन हत्यारं आपल्याला मिळाली, रणगाडे मिळाले, तोफा मिळाल्या, आ म्हणून आपण वाचलो त्यावेळेला आणि जिंकलो. तर अशा प्रकारचं राजकारण अमेरिकेचं भारताविरुद्ध कायम राहिलेलं आहे.
हम्म. सर,
कधी नाटक करतात की बरोबर आपण आहोत, मित्र आहोत वगैरे, मोदीला मिठी मारतात, पण प्रत्यक्षात आता आतंकवादी हल्ला पहलगामला झाला, त्यामुळे ऑपरेशन सिंदूर भारताने केलं, त्यामध्ये आपली विमानं पडली असतील, पण भारतीय एअरफोर्सने जबरदस्त असा प्रतिकार करून पाकिस्तानला नामोहरम केलं. पण ह्या सर्व गोष्टीमध्ये अमेरिकेने अनाऊन्स केलं की सीज फायर.
हम्म.
कसा अमेरिका करू शकतो आणि भारत का बोलत नाहीये? त्या दिवशी कॅनडामध्ये जी सेव्हनचा बैठक होती, त्यावेळेला ट्रम्पने पाकिस्तानचा सैन्यदल प्रमुख मुनीरला जेवायला बोलवलं होतं व्हाईट हाऊसमध्ये, आणि त्याच वेळेला मोदींच्या संभाषणाप्रमाणे त्यांनी मोदीलाही बोलवलं. म्हणजे हे काय विनोद आहे का? म्हणजे पाकिस्तानचा सेना प्रमुखाला बोलवायचं आणि भारताच्या प्राईम मिनिस्टरला बोलवायचं.
सर्वोच्च. हम्म.
अशा बरेचशा घटना अमेरिकेमुळे घडत आहेत.
सर, या सगळ्या युद्धाचा आपले भारतामध्ये महागाई वाढण्यावर काही परिणाम होईल का? कारण आपण वीस टक्के जवळजवळ इराणकडनं आयात करत होतो क्रूड तेल, आणि क्रूड तेलाच्या समजा किमती वाढल्या, आज पंच्याऐंशी रुपये डॉलर काहीतरी आहे, आणि पुढे जर ते गेल्या शंभर रुपयापर्यंत तर भारतामध्ये तर प्रचंड महागाई वाढेल, जगामध्ये महागाई वाढेल. तुम्हाला काय वाटतं?
युद्ध म्हटलं की महागाई आली, युद्ध म्हटलं तर महागाई आली.
हम्म, हम्म, हम्म.
आणि ज्या ज्या वेळेला अमेरिका युद्ध करतो आणि तेल असलेल्या देशावर युद्ध करतो
हम्म. हम्म.
तर साहजिकच तेलाची किंमत वाढते
हम्म.
आणि पूर्ण जगामध्ये महागाई वाढते. तशी महागाई आता वाढत चाललेली आहे, तर त्यामुळे भारताला आणि भारतीय जनतेला फार कळ सोसावी लागणार आहे, यात काही वाद नाही.
हम्म.
सर, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान त्यामुळे सिंदूरमुळे I am एफनी जे सात मिलियन डॉलरचं पाकिस्तानला सात बिलियन डॉलरचं पाकिस्तानला सहकार्य केलं आणि भारताविरुद्ध टेररिस्टच्या संदर्भात सुद्धा काही ब्र सुद्धा अमेरिकेने काढला नाही, तर टेररिस्ट धार्जिनं असं काही धोरण भारताच्या संदर्भात अमेरिका आणि पाकिस्तान दोघं मिळून घेत आहेत का?
हे बघा, ज्या वेळेला भारत स्वतंत्र झाला आणि जगामध्ये वेगवेगळे गट बनले तेव्हापासून आजपर्यंत अमेरिकेने पाकिस्तानलाच मदत केलेली आहे. सुदैवाने सोव्हिएत युनियन आणि आताचा रशिया हे भारताच्या पाठीशी उभे राहिले आणि म्हणून भारताला हत्यारं, आधुनिक हत्यारं मिळाली. आणि त्याकरवी आमचं युद्ध जे झालं पाकिस्तानबरोबर त्याच्यामध्ये आमची जीत झालेली आहे, कारण हत्यारं आपल्याला रशियाने दिलेली आहे.
हम्म.
आणि हे अमेरिकेला फार खटकतं.
हम्म.
ते म्हणतात की तुम्ही रशियाकडनं हत्यारं का घेता, मग तुम्ही द्या. अमेरिकेने आम्हाला हत्यारं, आधुनिक हत्यारं कधीच दिली नाही. आणि आधुनिक हत्यारं असली ती टेक्नॉलॉजी द्यायला तर कधीच तयार नाही. म्हणजे आता राफेल आपण घेतलं, त्यावेळेला फ्रान्सकडनं आपण राफेल घेतलं, त्यावेळेला दुर्दैवाने ते खाजगी कंपनीला बनवण्यासाठी भारतात दिलं, पण टेक्नॉलॉजी आपल्याला दिलं नव्हतं. आता कुठे काहीतरी टेक्नॉलॉजी देतायत म्हणताय, आणि अमेरिकेने कुठलीही हत्यारं दिली तरी आपल्याला टेक्नॉलॉजी दिली नाही. उलट रशियाने जे जे आम्हाला हत्यारं दिली त्याच्या उत्पादन भारतात करण्याची सुद्धा टेक्नॉलॉजी देऊन निर्मिती केलेली आहे.
हम्म. करेक्ट. तर सर आता आपण meeting
आणि हे सत्य आपल्याला विसरता येत.
yes sir yes sir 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 आता आपण मीटिंगच्या शेवटाकडे जाऊया. तर एक शेवटचा प्रश्न विचारतो आणि आपण थोडक्यात संपूया की या युद्धाच्या पार्श्वभूमीवर तिसरं महायुद्ध सुरू होईल का?
तुम्हाला काय वाटतं, शक्यता कितपत आहे?
तिसरं महायुद्ध सुरू होणार नाही असं मला वाटतं.
अच्छा,
त्याचं कारण जग आता न्यूक्लिअर हत्याराच्या मध्ये सशस्त्र झालेलं आहे. तर आता अमेरिकेकडे जसं न्यूक्लिअर हत्यारे आहेत तशी रशियाकडे आणि चीनकडे सुद्धा आहेत. मग तिसरं महायुद्ध झालं तर जगाचा विध्वंस होऊन जाईल, जगच राहणार नाही, याची जाणीव सर्व देशांना आहे. आता भारताकडे अणुअस्त्र आहेत, पाकिस्तानकडे पण आहेत. त्याची भीती ट्रम्प आपल्याला दाखवतो, म्हणून युद्ध करू नका असं पश्चिम राष्ट्रांचं म्हणणं आहे. अशाच प्रकारे इस्रायलकडे पण हत्यारं आहेत, इराणकडे पण आहेत. जर अशी युद्ध झाली आणि न्यूक्लिअर हत्याराचा वापर झाला तर जगाचा विध्वंस होईल. आणि म्हणून अनेक वर्ष म्हणजे आता पंचेचाळीस पासून ज्या वेळेला न्यूक्लिअर हत्याराचा वापर झाला पहिल्यांदा जपानवर, तेव्हापासून न्यूक्लिअर हत्याराचा वापर कधीच झाला नाही. आणि आता America, England, France, Russia, China यांच्याकडे सगळे आधुनिक हत्यारं आहेत, अणुअस्त्र देखील आहेत. म्हणून तिसरं महायुद्ध झालं तर जगाचा विध्वंस होईल याची जाणीव सर्व राष्ट्रांना आहे. आणि म्हणून सर्व राष्ट्रांनी न्यूक्लिअर हत्याराचा वापर होऊ नये म्हणून कायम प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून दुसऱ्या महायुद्धानंतर न्यूक्लिअर हत्यार कधी वापरले गेले नाही. त्यामुळे मला वाटत नाही की तिसरं महायुद्ध होईल.
धन्यवाद सर.
झालंच तर ते कसं होईल, झालंच तर ते कसं होईल, अचानक होईल, कुणीतरी चुकीने बटन दाबलं म्हणून होईल.
हा हा हम्म.
मग तसं होऊ नये हा प्रयत्न जगाच्या सर्व लोकांनी करावा, सर्व देशांनी करावं असा माझा आग्रह आहे.
धन्यवाद सर. आज तुम्ही वेळात वेळ काढून या जागतिक युद्धजन्य परिस्थितीच्या अनुषंगाने Digital Ranshing चॅनलवर आलात आणि आमच्या सर्व श्रोत्यांना आपण या होऊ घातलेल्या युद्धाची आणि एकंदरीतच युद्धजन्य परिस्थितीची सर्वांना सखोल माहिती दिली. तर मी धन्यवाद देतो ब्रिगेडियर सुधीर सावंत यांना आणि आमच्या श्रोत्यांना सुद्धा, आणि सर्वांना विनंती करतो की सर्वजण Digital Ranshing चॅनल पहा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जरूर तुम्हाला याविषयी काय वाटतं ते निश्चित कळवा. धन्यवाद.